सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारला भिवापूर येथे माजी आमदार राजूभाऊ पारवे यांनी मंजूर झालेल्या मागासवर्गीय मुलामुलींसाठी शासकीय वसतिगृहाकरिता तहसील लगत असलेल्या सर्वे नंबर तीनशे एकतीस या जागेची पाहणी केली. भिवापूर येथे ग्रामीण भागातील हजारो विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी तालुक्याच्या ठिकाणी येणे आवश्यक असते. मात्र निवासी आणि भोजनाच्या सुविधेअभावी अनेक विद्यार्थी हे शिक्षणापासून वंचित राहतात. ही बाब लक्षात घेता माजी आमदार राजूभाऊ पारवे यांनी मुलांचे शंभर खाटांचे आणि मुलींचे शंभर खाटांचे शासकीय वसतिगृह मंजूर करून भिवापूर तालुक्यातील ग्रामीण भागातील विद्यार्थी यांना न्याय दिला आहे. या संदर्भात सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांचे माजी आमदार राजूभाऊ पारवे यांनी आभार मानले. यावेळी सहाय्यक आयुक्त सुकेशनी तेलगोटे, तहसीलदार बाबासाहेब केळे, संचालक खरेदी विक्री आनंद गुप्ता, अरविंद चौधरी, माजी उपसभापती राहुल मसराम तसेच हिमांशू अग्रवाल, जावेद कुरेशी, धनंजय चौधरी, रमेश भजभुजे, अमोल वारजूरकर आणि नागरिक उपस्थित होते. Maha darpan news करिता भूपेश पाठराबे, भिवापूर.